वाळूला काही मुहूर्त लागेना. 30 सप्टेंबरला वाळू सुरू होणार. सुरुवातीलाच पावसाळ्याचा ब्रेक. शासनाने नद्या गाळमुक्त करण्यासाठी नदीतील वाळू उपसा करण्यासाठी परवानगी दिली आहे. मात्र 10 जून ते 30 सप्टेंबरपर्यंत शासनाच्या धोरणाप्रमाणे या दरम्यानच्या कालावधीमध्ये वाळू उपसा करण्यास परवानगी नाही. वाळू उपसासाठी परवानगी मिळाल्यानंतर सुरुवातीलाच वाळू उपशाला ब्रेक लागला आहे. शिरोळ तालुक्यातील घालवाड, अर्जुनवाड, कवठे गुलंद, शेडशाळ या ठिकाणी शासनाच्या नियमाप्रमाणे वाळू उपशाला परवानगी मिळाली आहे. मात्र पावसाळा सुरू झाल्याने 30 सप्टेंबर नंतरच वाळू सुरू होणार आहे. घरे बांधणे सामान्य नागरिकांच्या आवाक्याच्या बाहेर गेली आहे. पूर्वी 3000 रुपयेला ब्रास मिळणारी वाळू आता 12,000 रुपये ब्रास दुय्यम दर्जाची वाळू मिळत आहे. यावर्षीच्या सुरुवातीला वाळू सुरू होणार म्हणून अनेकांनी घरे बांधण्याचं नियोजन केलं होतं. मात्र प्रशासनाने मेच्या अखेरीस परवानगी दिली तर 10 जूनपासून शासनाच्या नियमाप्रमाणे वाळू उपसा करता येणार नाही. यामुळे वाळू उपशाला अद्याप मुहूर्त मिळेनासा झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.